नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चांदेकरांच्या घरी रक्षाबंधन साजरे होत असते. म्हणजे रोहिणी ही श्रीकांतला ओवाळत असते. त्याचे औषण झाल्यानंतर श्रीकांत तिला साडी म्हणून गिफ्ट देतो. तर रोहिणीला मात्र ती साडी थोडीशी आवडत नाही. रोहिणी म्हणते की अरे श्री, खूप लाऊड आहे ही साडी आणि काय रे श्री, तू माझा चॉईस विसरलास का आणि वय झाले तुझे. तर श्रीकांत म्हणतो की मला माहिती होते की तुम्हाला ही विचारणार म्हणून खूप महागातील ही साडी आहे म्हणून त्यावर मी प्राइस सुद्धा ठेवलेली आहे. रोहिणी म्हणते की ठीक आहे, नेसेन मी एकदा दोनदा आणि by the way thank you. ते सर्व झाल्यानंतर कला म्हणते की चला आता सर्वांना भुका लागल्या असतील, मी सर्वांना पानं घेते. आज सर्वांसाठी मी नारळी भात जेवणासाठी केलेला आहे. तेव्हा आबा म्हणतात की अरे वा, आणि चला आता सर्वजण जेवून घेऊयात. म्हणून सर्वजण जेवायला जाणार तोच लगेच अद्वैत संगीता काजल यांना घेऊन येतो आणि दरवाजात थांबून तो सर्वांना म्हणतो की थांबा. सर्वजण वळून अद्वैतकडे पाहत असतात. अद्वैत सोबत संगीता आणि काजलला पाहून कलाला खूप आनंद होतो, मात्र रोहिणी सरोज यांना खूप राग येतो. तेव्हा अद्वैत त्या दोघींना घेऊन आतमध्ये येतो. तर कला घाईने संगीता आणि काजलजवळ येते. आई गुंड्या तुम्ही कशा आलात असे विचारते. तेव्हा संगीता खुश होऊन म्हणते की जावे बापू स्वतः आम्हाला नेण्यासाठी आले होते. तेव्हा अद्वैत खुश होऊन त्यांना म्हणतो की या ना प्लीज. तर कला म्हणते की हो या ना प्लीज. सोहमला सुद्धा काजलला पाहून तर खूप आनंदच होतो. तेव्हा संगीता आबांना नमस्कार करते आणि कला ही नैनाला म्हणते की अगं नैनाताई बघ कोण आले. तेव्हा नैना मात्र थोडीशी नाक मुरडते. तर आबा मात्र त्या दोघींना पाहून खुश होतात आणि म्हणतात की सणाच्या दिवशी पाहुणे आल्यानंतर खरंच दुग्ध शर्करा योग असतात. आणि अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, ही मंडळी तुझ्याबरोबर कशी? तेव्हा अद्वैत मात्र खुश होऊन म्हणतो की आबा कालही बोलत असताना मला जाणवले हिच्या मनात माहेरी जाण्याची खूप इच्छा आहे, पण नंतर रात्री ती म्हटली की काहीतरी कारणामुळे ते कॅन्सल झाले, पण मी विचार केला की नवरा म्हणून शेवटी माझी जबाबदारी आहे ना, म्हणून मी डायरेक्टली यांच्या घरी गेलो आणि यांना येथे घेऊन आलो. कला अद्वैतचे हे बोलणे ऐकून अद्वैतवर मात्र खूप खुश होते. रोहिणी मात्र विचार करत म्हणते की म्हणजे कलाला रक्षाबंधन साजरे करता यावे म्हणून चक्क अद्वैतने हिच्या घरच्यांना जाऊन तो येथे घेऊन आला. हे सर्व जरा पचायला जास्तच कठीण आहे. आबा मात्र अद्वैतवर खूप खुश होतात आणि म्हणतात की शाब्बास अद्वैत, खरंच माझा मला तुझा अभिमान वाटतो. खरं आता तुला कळायला लागले की एकमेकांची साथ देणे काय असते ते. अद्वैत हसून म्हणतो की thank you आबा. तर सरोज हे सर्व पाहून मनात म्हणते की ह्या अद्वैतचे नेमकं काय चाललंय, ह्या खऱ्यांना तो येथे घेऊन आला, या कलाला बरे वाटावं ही याची जबाबदारी आहे असे याला वाटायला लागले की काय, छळ मांडला या मुलीने नुसता, असे बोलून सरोज रागाने आतमध्ये निघून जाते. कलाला सुद्धा वाईट वाटते आणि अद्वैतला सुद्धा, परंतु आबा मात्र सर्वांना म्हणतात की चला आता आपण राखी बांधण्याचा कार्यक्रम सुरू करूयात. तेव्हा कला नैनाला म्हणते की ताई चल, तू मोठी आहे ना, मग तुझा मान पहिला. तेव्हा नैना खाली बसते आणि कलाही तिला कुंकू लावायला घेते तर लगेच नैना म्हणते की कुंकू नको, मला ॲलर्जी आहे, मला फक्त राखी बांध. तेव्हा कला राखी बांधते आणि त्यानंतर काजल सुद्धा ही नैनाला राखी बांधते. त्यावर काजल ही कलाला म्हणते की तायडे आता तू सुद्धा बस. तेव्हा कलाही खाली बसते तर काजल प्रेमाने तिचे औक्षण करते आणि तिला राखी बांधते. तर कला खूप खुश असते आणि हे सर्व बघून अद्वैत, सोहम आणि आबा, रजनी हे सर्व खुश होतात. तर सोहम खुश होऊन आपल्या मोबाईलमध्ये त्यांची मस्त फोटो काढत असतो. त्यावर नैना सुद्धा कलाचे औक्षण करते आणि तिला राखी बांधून मस्त मिठाई खाय भरवते. त्यावर काजल बसते आणि कला तिचे मस्त औक्षण करून राखी बांधते आणि नैना सुद्धा तिला राखी बांधते. त्या सर्वजणी खूप खुश असतात आणि सोहम त्यांचे मस्त फोटो काढत असतो. तेव्हा आबा म्हणतात की चला आज माझे खरंच मन भरले, आता आपण जेवण घेऊ करूयात. तेव्हा संगीता हात जोडून म्हणते की आबाजी तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही आता निघतो. आबा म्हणतात की असे कसे सणाच्या दिवशी तुम्ही आलात आणि असं न जेवता जाणार? अहो आज कलाने नारळी भात बनवला तो तरी खाऊन जा. संगीता म्हणते की चालेल आबाजी आणि सर्वजण जेवण करायला बसतात. त्यानंतर सर्व जेवण झाल्यानंतर कला ही किचनमध्ये काही व्यवस्थित आवरत असते. तेवढा तेथे अद्वैत पाणी पिण्यासाठी येतो. तेव्हा कला खुशून त्याच्याजवळ येते आणि त्याला म्हणते की अरे चांदेकर, मला तुझ्याशी थोडं बोलायचे होते. अद्वैत म्हणतो की बोल ना, काय झाले? तेव्हा कला म्हणते की मला तुला मनापासून thanks म्हणायचे. हे बघ, मला माझ्या माहेरी जायला जमणार नव्हते आणि नैनाताईंनी सुद्धा जाण्याला नकार दिला होता, पण आईला आणि गुंड्याला तू येथे घेऊन आला आणि मध्ये गाठला आणि हा सण साजरा झाला. आई पण खरंच खुश झाली, त्याबद्दल खरंच मनापासून thank you. आणि आपला हात ती अद्वैत समोर अद्वैतचा हात हातात घेण्यासाठी धरते. अद्वैत लगेच तिच्या हातामध्ये हात देतो आणि तिच्याकडे पाहत असतो तर कला सुद्धा त्याच्याकडे पाहत असते. अद्वैत तिला विचारतो की thanks कशाबद्दल? कला म्हणते की अरे तू जे काही केले तर तुझे आभार मानायलाच पाहिजे आणि हे सर्व मी तुला खूप मनापासून बोलते. अद्वैत म्हणतो की हो, सुद्धा खूप मनापासूनच सांगतो, मग यासाठी आभार मानायची काही गरज नाही. हे बघ, मी आज जे काही केले ते भरपाईचा एक खूप मोठा प्रयत्न होता असे समज. कसे आहे की एखादी गोष्ट घडताना मी माझ्या डोळ्यांनी जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत माझा त्या गोष्टीवर विश्वास नाही बसत. आता मंगळागौरीच्या दिवशी जे काही घडले ते स्वतः मी बघितले. तुझ्या घरच्यांनी साधा आयर आणला म्हणून त्यांना घरच्याकडून सर्वांकडून ऐकून घ्यावे लागले आणि ते मला अजिबात पटले नाही, म्हणूनच मी म्हणतो यासाठी आभार मानायची काही गरज नाही. कला म्हणते की अरे पण तू माझ्यासाठी जे काही केलेस ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी अद्वैत चांदेकर आहे, नेहमी मी मोठ्याच गोष्टी करतो. तेव्हा कलाला खूप गोड हसू येते आणि अद्वैत आपल्या रूममध्ये निघून जातो. तर कला मनात म्हणते की चांदेकर तू जे काही करतो ते मनापासून करतो की काय ते मला माहिती नाही, पण तू जे करतो ते खरंच खूप चांगले आहे. तेव्हा संगीता ही रजनी आणि घरच्या सर्वांबरोबर गप्पा करत असते. तेवढ्या तिथे अद्वैत आणि कला येतात. तेव्हा रजनी म्हणते की अगं कला, दिवसभर तू घरातच आवरत बसणार आहेस का? आई आली, जरा तिच्याबरोबर गप्पा करत बस. तेव्हा अद्वैत कलाकडे पाहत असतो तर आबा म्हणतात की हो अगदी रजनी बरोबर बोलते, तू आईबरोबर जरा कला गप्पा कर, काम काय होतच असतात, जा तू तिला तुझ्या खोलीमध्ये घेऊन जा आणि आरामात गप्पा करत बसा. तेव्हा कला म्हणते की अगं आई चल ना, अगं खरंच चल. संगीता फक्त शांत पाहत असते. तेव्हा रजनी सुद्धा संगीताला आग्रह करते की अहो जा. तेव्हा संगीता उठते आणि कलाबरोबर तिच्या रूममध्ये गप्पा करण्यासाठी जाते. तर आबा म्हणतात की चला आता मी सुद्धा आमन आराम करायला जातो, म्हणून आबा सुद्धा आपल्या रूममध्ये निघून जातात. कला ही संगीताला आपल्या रूममध्ये घेऊन येते आणि बस ना ग आई. तेव्हा संगीता खाली बसते. संगीता म्हणते की अगं कला, आबाजी तर तुझे खूप कौतुक करतात ग, त्यांच्या डोळ्यामध्ये तुझे कौतुक बघून मला खरंच खूप बरे वाटले. तेव्हा मी मनात म्हणले की माझी कला आहेच कौतुक करण्यासारखी. तेव्हा कला खूप गालात गालात हसते आणि आईला म्हणते की आई मी तुला सांगते की अगं आजोबा अगदी आपल्या बाबांसारखे आहेत, माझ्या छोट्या छोट्या गोष्टींचे इतके कौतुक करतात ते, कोणी काही म्हणून दे पण आजोबा नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात आणि खरंच कधीतरी मला असे लाजल्यासारखे होते. म्हणून कला हसायला लागते. तर संगीता म्हणते आबाजींच्या रूपाने तुला आजोबाच मिळाले. खरं सांगते की अगं ते तुझ्यावर नाचणे म्हणजे नाही तर तुला नातीप्रमाणे जीव लावतात. संगीता कलावर खुश होऊन म्हणते की माझी कला खरंच आहे इतकी गुणाची, जिथे जाईल तिथे तिथे सर्वांना आपलेसे करून टाकते. खरंच माझी लेक सासरी अगदी छान रमली आणि संगीताला सुद्धा कला इतकी सासरी सुखात आहे हे पाहून खूप आनंद होतो. कला म्हणते की आई, अगं आई कुठे हरवली? तेव्हा संगीता हसते आणि अगं काही नाही, मला वेगळ्याच गोष्टीचे समाधान वाटते आज. तेव्हा कला विचारते की वेगळी गोष्ट कोणती वेगळी गोष्ट? तर इकडे अद्वैत सरोजच्या रूममध्ये आलेले असतो आणि सरोज त्याच्यावर रागवते, तू असं कसा वागू शकतो, अरे तुझ्या लक्षात येत नाही का मला तुला नेमकं काय बोलायचे? म्हणून ती खूप रागवलेली असते. तर अद्वैत तिला हळूच आवाजात विचारतो की आई काय झाले, तुला बरे वाटते का? तेव्हा सरोज म्हणते की अरे अद्वैत खरंच मला इतके इरिटेट झाले की खरंच तू माझाच अद्वैत आहे ना, यावर माझा खरंच विश्वास नाही बसत. तू कलाच्या घरी गेला होता तिच्या बहिणीला आणि आईला आपल्या घरी घेऊन येण्यासाठी का, काय असं केले तू? तर इकडे संगीता कलाला म्हणत असते की अगं अद्वैत म्हणजे जावई बाप्पू आम्हाला स्वतः नेण्यासाठी आले होते, त्यांना मी म्हटले की कशाला तुम्ही वाट वाकडी करून इकडे आलात, पण ते मला काय म्हटले हे तुला माहिती आहे का? तर कला विचारते की काय म्हटले? ते असे म्हटले की मला कलाचा आनंद खूप महत्त्वाचा आहे, आपण वर्षानुवर्षे सण साजरा करतो की नाही, मग लग्न झाले म्हणून का विसरायचे, आणि त्यांना हे सर्व मनापासून वाटले म्हणून तडक ते आम्हाला नेण्यासाठी आलेत. तुमच्यामध्ये आता सर्व बरे होते, जावे बापू तुझ्याशी इतके छान वागतात ते बघून मला खरंच खूप छान वाटते. त्यानंतर इकडे सरोज मात्र आदित्यवर खूप भडकते की अरे तू त्या मुलीविषयी इतका इतके प्रेमाने वागतो, तिची इतकी काळजी घ्यायला लागतो आणि ते सर्व बघून माझी तळपायाची आग आता मस्तकात जाते. तिची आपल्या लेखी शून्य किंमत आहे हे तर तुला माहितीच आहे का? ती मुलगी आता तुझ्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक बनले की काय? त्या लोकांनी आपल्याबरोबर काय केले हे तुला माहिती असून सुद्धा तू तिच्याशी असे वागतो की सगळी आपलीच चूक आहे आणि तिनेच आपल्यावर उपकार केले तुझ्याशी लग्न करून. अद्वैत मला खरे सांग की खरंच तुला तिची काळजी वाटायला लागली का? तुला तिच्याशी संसार करायचा असे तुला वाटायला लागले का?
अद्वैत मात्र काही उत्तर देत नसतो, तो शांतच असतो. तर इकडे संगीता कलाला म्हणते, आपल्या लेकीचा संसाराचा मार्गी लागताना बघून यासारखे कोणतेही सुख नाही. जावे बापू तुझी किती काळजी घेतात तुला माहिती आहे का? तुझ्या मनाचा खूप विचार करतात. पण खरे एक सांगू का? तर कला म्हणते की बोल ना आई. तर संगीता म्हणते की अगं काही वेळेस असे वाटतं की अद्वैतरावांचे वागण्याबद्दलच नाही समजत. कला म्हणते की आई अगं तू अगदी माझ्या मनातील बोललीस, मला सुद्धा त्याचे वागणे अजिबात कळत नाही. अगं चांदेकर. तर संगीता तिच्यावर रागवते, अगं काय ग चांदेकर चांदेकर म्हणते, नवऱ्याला असे आडनावाने कोणी हाक मारतात का? कला म्हणते की अगं ते जाऊन दे, पण मला सुद्धा तुझ्यासारखंच त्याच्या वागण्याचा अर्थ नाही कळत. संगीता म्हणते की आतापर्यंत तुम्ही एकमेकांशी व्यवस्थित बोलत सुद्धा नव्हतात. मंगळागौरीच्या दिवशी जावे बापू तुझ्यावर किती चिडले होते आणि आता तर अचानक तुझी काळजी सुद्धा करायला लागलेत. तुझ्या आनंदासाठी ते आपल्या घरी आले. तर इकडे सरोज अद्वैतला म्हणत असते की अद्वैत, मला तुझ्या वागण्याचा अजिबात अर्थ नाही कळत, यामागे तुझा काही विचार आहे का ते तरी मला कळून दे. तर इकडे कला ही संगीताला म्हणते, मी जर त्याला त्याच्या वागण्याबद्दल विचारले तर तो मला काही सांगणार नाही. मंगळागौरीच्या दिवसापासून त्यामध्ये इतका फरक कसा पडला तेच मला नाही कळत. तेव्हा संगीता विचारात पडते. तर इकडे सरोज अद्वैतला म्हणत असते की मला हेच कळत नाही की अद्वैत तुझ्यामध्ये इतका बदल झालाच कसा. तेव्हा अद्वैतला मात्र जो मंगळागौरीच्या दिवशी देव घरात गेलेला असतो आणि देवीला हात जोडून त्याने प्रार्थना केलेली असते, आई तुझा अपमान झाला आणि तुझी ही पूजा अर्धवट टाकली गेली, माझ्याकडून आई ही चूक झाली, म्हणून देवी आई सगळ्यात अगोदर मी तुझी माफी मागतो. आज माझ्या आणि खरेच्या भांडणामुळे आबांच्या प्रकृतीवर परिणाम झाला, माझ्यामुळे माझ्या घरच्यांना आजपर्यंत कधीही त्रास झालेला नाही, आज तो कहर झाला पण मी ती चूक मान्य करतो. देवी आई आज मी तुझ्यासमोर उभा आहे, मी तुला वचन देतो, माझ्या आणि खरेच्या नात्यामुळे मी आबांना कोणताही त्रास नाही होऊन देणार, म्हणूनच खरेशी चांगले वागण्याचे नाटक करायचे मी ठरवले. देवी आई मला माहिती आहे की हे योग्य नाही, पण आबांसाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी मी काही पण करू शकतो आणि ही गोष्ट फक्त आपल्यातच राहील, कधी कुणाला सांगणार नाही आणि माझे हे नाटक निभावणार आहे. अद्वैतला हे सर्व आठवते आणि तेव्हा सरोज म्हणते की काय रे, लक्ष कुठे तुझे, मी तुला काय विचारते, मी तुझ्याशी बोलते आणि तू माझ्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर का देत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई मला एक अर्जंट कॉल करायचा, मी तुझ्याशी नंतर बोलतो. आणि अद्वैत घाईनेच सरोजच्या रूममध्ये निघून जातो. सरोज अद्वैत अद्वैत करत असते, परंतु अद्वैत काहीच ऐकायला तयार नाही आणि निघून जातो. तेव्हा रोहिणी मात्र रूमच्या बाहेर त्या दोघांचे सर्व बोलणे ऐकत असते आणि अद्वैत बाहेर आल्यानंतर ती घाईने लपते. तर इकडे संगीता कलाला म्हणते की कला, खरं सांगू का तुला की मला असे वाटतं की सर्व आता चांगले व्हायला लागले. अद्वैतराव बघ की तुझ्याशी किती चांगले वागायला लागले, देवी आईनेच त्यांच्या मनाला कौल दिला असेल. कला बाळा, मी तुला एक सांगते की तू अद्वैत रावांकडे इतके संशयाने बघत नको जाऊ. कधी कधी एक छोटीशी गोष्ट सुद्धा खूप मोठा बदल करते. मला असे वाटते की मंगळागौरीने नक्की तुला आशीर्वाद दिला असेल, कारण मंगळागौरीच्या दिवशीपासून त्यामध्ये खूप मोठा बदल झाला. म्हणूनच ते माझ्या कलाशी इतके मनापासून चांगले वागायला लागलेत. हे बघ बाळा, आता अंबाबाईच्या कृपेने सर्व गोष्टी चांगल्या होत असेल, मग तू असे त्या बिघडून देऊ नकोस. तेव्हा संगीताचे म्हणणे कलाला पटते आणि कला खुश होते. त्यानंतर इकडे अद्वैत विचार करत असतो की हे खोटं वागणं खूप मला महागात पडणार आहे. दिवसेंदिवस खरंच खूप किचकट होत जाईन सर्व. त्यानंतर अद्वैत रूममध्ये तयार होत असतो आणि कला सुद्धा आरशासमोर उभी राहून स्वतःचे तयार करत असते. तर अद्वैत विचार करत असतो की खरेने जे काम केले तर त्याचा मोबदला तिला मिळायलाच हवा. तसेही चांदेकर ज्वेलरने कधीही कुणाकडून फुकट काम करून घेतलेले नाही आणि इथून पुढे सुद्धा करणार नाही. त्यामुळे आमच्यासाठी काम करणारे कोणी असो, पण त्यांच्यासाठी त्यांचा मोबदला हा मिळायलाच हवा. तेव्हा अद्वैत कपाटातून एक चेक घेतो आणि विचार करतो की मिस्टर चांदेकर, तू चांदेकर ज्वेलरचा मालक आणि ती तुझी एम्प्लॉई असे इकडे नाही, तू तिचा नवरा आहेस. नुसता नवरा नाही तर चांगला नवरा, हे सुद्धा लक्षात ठेव. कलाही स्वतःचे आवरते आणि अद्वैतकडे पाहत ती जायला निघते. तेव्हा अद्वैत तिला थांबवतो आणि खरे म्हणून तिच्या हातामध्ये ते पैशाचे पॉकेट देतो. तेव्हा कला म्हणते की हे काय, आणि त्या पॉकेटमधून ती पैसे बाहेर काढते. अरे एवढे पैसे, आणि हे पैसे तुम्हाला का देतोस? अरे तू जर मला घर खर्चासाठी पैसे दिले असतील तर ते देऊ नकोस, कारण ऑलरेडी आजोबांनी रजनी मॅडमकडे घर खर्चासाठी पैसे दिलेले आहेत. अद्वैत अद्वैत तिला म्हणतो की अगं खरे, हे घर खर्चासाठी मी तुला पैसे नाही देत. तू आता म्हणजे चांदेकर ज्वेलर्समध्ये डिझायनर म्हणून काम करते ना, त्याचे पैसे आहे. I mean तुझे हे पेमेंट आहे असे समज. मिस्टर स्वामीनाथांनी त्यांच्याबरोबर तू जे काही प्रोजेक्ट केले त्याचे हे पैसे, उरलेले पैसे तुला लवकरच मिळतील. तेव्हा कला खुश होते आणि ओके thanks असे अद्वैतला म्हणते आणि अद्वैत निघून जातो. तर कला विचार करते की आजपर्यंत माझ्या कामाचा मोबदला मला मिळाला नव्हता आणि इतके पैसे मी कधी कमवलेच नव्हते, पण आज हे पैसे मला जे मिळाले त्याचे महत्व मला खरंच खूप आहे. आजच्या या कमाईने सर्वात जास्त आनंद मला झाला. मला आवडेन असे काम मिळाले आणि त्यातून चांदेकरांचा बिझनेसला सुद्धा फायदा होणे, मग या कामातून मिळणाऱ्या मोबदल्यातून आईबाबांनी जे कर्ज घेतले हे त्याच्यासाठी उपयोग होणे आणि इतक्या संकटाला तोंड देऊन सुद्धा शेवटी माझ्याच कामाचे पैसे माझ्या हातात पडले, ही माझ्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे. हे सगळे पैसे मी आईबाबांना दिले तर कर्जाचे दोन्ही हप्ते ते सहज भरू शकतील आणि हे सर्व आजोबामुळे शक्य झाले. त्यामुळे लवकरात लवकर मला त्यांचे आभार मानायलाच हवे. म्हणून कला घाईने आजोबांच्या रूममध्ये येते आणि विचारते की आजोबा तुम्ही कामात आहात का? आबा म्हणतात की नाही ग, बोल की काय झाले, आज खूप खुश दिसते. कला सुद्धा खुश होऊन म्हणते की अगदी बरोबर ओळखले, आज मी प्रचंड खुश आहे. आज एक गंमतच झाली. तर आबा विचारतात की काय घडले, तर कला ते पैशाचे पॉकेट आजोबांना दाखवते. आजोबा म्हणतात की एवढे पैसे? तर कला म्हणते हे पैसे मला अद्वैतने दिले माझ्या कामाचा मोबदला म्हणून. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की वा सुनबाई, खरंच खूप मस्त बातमी सांगितली. अगं आपल्या पेढीमध्ये तू डिझायनर म्हणून काम करणे हे कोणाला कितीही मान्य नसले तरी सुद्धा तुझ्या नवऱ्याने स्वतःहून तुला तुझ्या हक्काचे पैसे दिले. त्याने निर्णय घेतला म्हणून आपल्या पेढीवर तुझी डिझायनर म्हणून तुझी जागा पक्की झाली हे लक्षात ठेव. तेव्हा कलाला अद्वैतचा आणखीनच अभिमान वाटतो आणि त्याच्याविषयी तिच्या मनात प्रेम निर्माण होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये दिनकर हा काजल आणि संगीताला म्हणत असतो की काही झाले तरी आपल्याला आता हे घर विकावे लागेल. तेव्हा रजनीच्या डोळ्यात पाणी येते आणि ती कलाला म्हणत असते की अगं तुला जेव्हा जेव्हा वेळ मिळत जाईल तेव्हा तेव्हा तू आपल्या आईबाबांकडे जात जा, त्यांना आपण गेल्यानंतर बरे वाटते. त्यांच्या आनंदासाठी साठी तू माहेरचे वाट कधीही सोडू नकोस. कलाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेले असते आणि तेव्हा खऱ्यांच्या घरी ते बँकेचे मॅनेजर आलेले असतात आणि ते दिनकरला म्हणत असतात की आज जर तुमचा मुलगा असता तर त्याने द तुमच्यावरील हा कर्जाचा डोंगर बाजूला केला असता. आणि तेवढ्यात कला ही दरवाजात तिची एंट्री होते आणि त्या मॅनेजरला ती म्हणते फक्त मुलगाच का, मुलगी का नाही? पैसे उभे करायला आणि या घराची जबाबदारी घ्यायला मी कला दिनकर खरे सक्षम आहे. आम्हाला हे घर विकायचे नाही, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. तेव्हा दिनकरला कलाचा खूप अभिमान वाटतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.